पाटलांच्या दर्शनासाठी इकडं आलोय आणि मला वाटतं की अजून माझी सविस्तर चर्चा झालेली नाही आहे. आंबेडकर साहेबांसोबत बोललो आणि त्याच प्रकारची माहिती मी सगळी पाटलांना आल्यावरती सांगणार. अपक्ष उभा राहणार या विषयावरती मी ठाम आहे. आणि कालसुद्धा मी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांना सुद्धा काल मी याचसाठी भेटलो.
मोरे साहेब, आज तुम्ही जरांगे पाटलांची भेट घेतलेली, नेमकं भेटीमध्ये काय चर्चा झाली?
मी आत्ता फक्त पाटलांच्या दर्शनासाठी इकडं आलोय आणि मला वाटतं की अजून माझी सविस्तर चर्चा झालेली नाही आहे. पुण्यातली जी आत्ताची राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने पुण्यामध्ये मतदान आहे, मी आता त्यांना कागदावरती सगळे डिटेल्स दिले आणि मला वाटतं की जे मी कालच्याला सुद्धा आंबेडकर साहेबांसोबत बोललो आणि त्याच प्रकारची माहिती मी सगळी पाटलांना आल्यावरती सांगणार. ते म्हटले ठीक आहे, एका लग्नाला गेले, लग्नावरून आल्यानंतर मी त्यांच्यासोबत या पुणे लोकसभेसंदर्भामध्ये सविस्तर बोलेन.
जे जे काही मराठा समाजातून एक अपक्ष उमेदवार उभा करला केला जाणार अशा पद्धतीचं ठरलं जात आहे, त्यामुळे तुम्ही इच्छुक राहाल का मग त्यांच्याबरोबर?
शंभर टक्के मी अगदी सुरुवातीच्या काळापासून ज्या दिवशी मी बारा तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष सोडला, अगदी त्या दिवशीपासूनच मी अपक्ष उभा राहणार या विषयावरती मी ठाम आहे. आणि कालसुद्धा मी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांना सुद्धा काल मी याचसाठी भेटलो आणि आज सुद्धा मी पाटलांना यासाठी भेटतो की मी अपक्ष म्हणून पुण्यामधनं मराठा उमेदवार आहे. सकल मराठा समाजाचं काम मी अगदी सुरुवातीपासून करतोय. काही अडचणी होत्या, परंतु त्या अडचणी असताना सुद्धा मी इथं काम करत होतो.
जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली तुम्ही या ही निवडणूक लढण्यास तयार आहात?
शंभर टक्के मी सकल मराठा समाजाचा एक पाईक आहे. अगदी सुरुवातीपासून मी या सगळ्या विषयामध्ये आहे, होतो आणि राहणार. आणि मला वाटतं की आज पाटीलची भूमिका संध्याकाळी घेणार आहे. शेवटी अख्ख्या महाराष्ट्राचा विचार त्यांना करायचा आहे. महाराष्ट्रामधून सगळ्या भागामधून त्यांच्याकडे आता लोक आलेली आहेत आणि मला वाटतं मी सुद्धा आमच्या पुण्यामधले बरेच लोक इकडे आले, त्यांनी सुद्धा आमच्या पुण्याची बाजू जी काय आहे ती सगळी त्याच्यामध्ये फाईल दिलेली आहे आणि त्या फाईलमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने जी यादी देण्यात आली त्या यादीमध्ये माझं सुद्धा नाव आहे. आज पाटील जी भूमिका घेतील ती संपूर्ण सकल मराठा समाजाला मान्य असणार आहे. त्यामुळं संध्याकाळच्या भूमिकेकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
पुण्यामधून अजूनही काही इच्छुक इथं आलेले आहेत.
आलेले आहे. सकल मराठा समाजाची परवा दिवशी जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये चार पाच नावं आहेत. आता शेवटी निवडणूक आहे, याच्यामध्ये कुणाला तू करू नको तू करू नको असं नाही. आणि पाटील जर सकल मराठा समाजाचं नेतृत्व करतात तर त्यांच्यापुढे प्रत्येकजण आलेला आहे आणि त्यांनी प्रत्येकाने स्वतःची बाजू मांडली, तशी मी सुद्धा माझी बाजू मांडली.
जर पाटलांनी दुसरा उमेदवार दिला तर तुम्ही त्यांच्या विरोधात लढणार अपक्ष म्हणून?
मी अपक्ष म्हणून उमेदवार असेल, मला वाटतं की पाटील आणि सकल मराठा समाज माझ्या नावाचा शंभर टक्के पुण्यामध्ये सक्षम उमेदवार म्हणून विचार करेल.